पश्चिम खानदेश भिल्ल सेवा मंडळ नंदुरबार संचलित अनुदानित प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा सांगवी इथं जागतिक आदिवासी गौरव दिनाच्या पार्श्वभूमीवर कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. प्रस्तुत कार्यक्रमासाठी सांगवी गावचे लोकनियुक्त सरपंच कनीलाल पावरा यांनी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून जबाबदारी सांभाळली. तसेच कार्यक्रमासाठी योगेश बादल, माजी जिल्हा परिषद सदस्य, सांगवी गट, यशवंत गायकवाड, सेवानिवृत्त पोलीस उपनिरीक्षक, अशोकजी शर्मा, प्रसिद्ध उद्योगपती, सांगवी, भास्कर बोरसे, भाजपा तालुका उपाध्यक्ष, शिरपूर, प्रभाताई शिरसाट, माजी पंचायत समिती सदस्य, सांगवी गट, अरुणाबाई कोळी, उपसरपंच, ग्रामपंचायत सांगवी, तसेच गावातील प्रतिष्ठित व्यक्ती इत्यादी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहिले. कार्यक्रमाच्या सुरुवातीला आदिवासी दिनाचं महत्त्व तसेच पार्श्वभूमी कार्यक्रम प्रास्ताविकेतून कल्पेश मावची, प्राथमिक मुख्याध्यापक यांनी अतिशय सुरेख शब्दात मांडली. सर्व अतिथीगणांसमोर आश्रमशाळेच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सुंदर भाषणे सादर केली, तसेच सुरेख नृत्य देखील सादर केलं. कार्यक्रमाचे अध्यक्ष कणीलाल पावरा यांनी आदिवासी भाषेतून विद्यार्थी व पालकांचं प्रबोधन केले. तसेच इतर मान्यवरांनी सुद्धा आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केले. प्रस्तुत कार्यक्रमाचं सूत्रसंचालन शिवदास वसावे, माध्यमिक उपशिक्षक यांनी केले. तसेच कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन जयंत पाटील, प्राथमिक शिक्षक सेवक यांनी केले.
म्हणजे जागतिक आदिवासी दिन. आपली संस्कृती व परंपरा आणि हक्कासाठी आजचा दिवस समर्पित आहे. आपल्या पारंपरिक ज्ञानामुळे जंगलात अनेक गोष्टी शिकायला मिळतात. जंगलाचा मी रहिवासी, नातं माझे निसर्गाशी. झाडे, वेली, पशु पक्षी सारे आहे माझे मित्र. खरे मंजूर पावरी वाचे, आम्हीही आहोत जंगलाचे राजे. धन्यवाद.